नमस्कार मित्रांनो, मी चंद्रशेखर बोरकर. आज आपल्याला एक महत्वाच्या विषयावर आपल्याशी बोलणार आहोत. चला, बोलण्यापैकी जे काही क्लासेस पुढे त्यांनी लवकर लाईव्ह यायचं आहे. लक्ष द्या, एक अत्यंत महत्वाच्या विषयावर आज बोलणार आहोत. आपला महत्वाचा मुद्दा जो आहे, चार महिन्यात बघा, चार महिन्यात नव्वद प्लस पेपर, चार महिन्यात नव्वद प्लस पेपर कसा तयार करायचा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याकडे इथून आज जर पकडला, आजची तारीख एक फेब्रुवारी, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, आजच्या तारखेच्या हिशोबाने जर आपण गेलं तर आज महिन्याची सुरुवातीचा पहिला दिवस आहे. आजच्या तारखेचा जर आपण विचार करतो म्हणलं तर एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला विचार करायला गेले तर तुमच्याजवळ आता किती महिने शिल्लक आहे, तर मी इथनं म्हणतो आणखी तुमच्याकडे पेपरसाठी चार महिने शंभर टक्के शिल्लक आहे. चार महिने, हे चार महिने तुमच्याकडे शिल्लक आहेत. चार महिन्यात तुम्हाला अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे ninety plus paper, ninety plus, चार महिने नाईन्टी प्लस. आता चार महिन्याचा विचार करताना, चार महिन्याचा विचार जेव्हा तुम्ही करतात तर चार महिन्यांमध्ये जर अभ्यास करायचा तुम्हाला नव्वद प्लस पेपर करायचा, चार महिने दिवसात एकशे वीस, चार महिन्यात दिवस एकशे वीस म्हणजे एकशे वीस दिवसात तुम्हाला काय करायचं आहे तर नव्वद प्लस पेपर करायचा आहे. त्याचे नियोजन तुम्हाला करायचं आहे. नियोजन करताना ज्या महत्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत तो महत्वाचा मुद्दा तुम्हाला आता समजून घ्यायचा आहे. एक एक मुद्द्यावर मी बोलणार आहोत, जास्त वेळ हे नाही, परंतु जर तुम्ही त्या पद्धतीने चालले तर नव्वद प्लस पेपर बनणार म्हणजे बनणार हे मी शंभर टक्के सांगतो. नंबर एकचा मुद्दा, दिवस एकशे वीस आणि आपला टार्गेट आहे नव्वद प्लस, आपला टार्गेट आहे नव्वद प्लस. मग अत्यंत महत्वाचा मुद्दा, नंबर एकचा जो दिवस आहे तुमचा, नंबर एकचा जो पॉइंट आहे त्याच्यामध्ये विचार करताना एक लक्षात ठेवायचं आहे की नंबर एक ला करायचं काय, तर नंबर एक ला तुम्हाला करायचं आहे तुमचे मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि तुमचं सामान्य ज्ञान, हे चारही ज्या ज्या प्रकाशनाचे तुम्ही पुस्तकं वाचता ते चारही पुस्तकं तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. म्हणजे त्यामध्ये एक अत्यंत महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे मराठी मी जे रेफर करताना सांगतो बाळासाहेब शिंदे, गणित आणि बुद्धिमत्तेसाठी एकतर फास्टॅग वापरू शकता किंवा कोकिळा प्रकाशनाचं पुस्तक वापरू शकता, आणि त्याच्यानंतर सामान्य ज्ञान नोबल जे पुस्तक आहे ते पुस्तक तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर दुसरे रेफर करा ते सुद्धा चालते, परंतु या पुस्तकाचा तुम्हाला विचार करायचा आहे आणि इथं विचार करताना या बाबतीत तुम्हाला अत्यंत महत्वाचे चारही पुस्तक तुम्हाला फक्त आणि फक्त एक महिन्यात वाचून करायचे.
एक महिन्यात पूर्ण पुस्तक वाचून काढायचं, पूर्ण पुस्तक वाचून काढायचं. हा झाला पहिला महत्वाचा मुद्दा. आता दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे नंबर दोनचा मुद्दा, तो म्हणजे जम्बो. सर्वांना माहित आहे, पोलीस भरती करणाऱ्याला जम्बो माहित आहे, ज्याला जम्बो माहित नाही तो पोलीस भरती करत नाही, हे मला माहित आहे. म्हणजे ज्याला माहिती नाही जम्बो म्हणजे काय, जम्बो हे पुस्तक काय हे ज्याला माहिती नाही तो पोलीस भरती करतच नाही, लक्षात ठेवायचं. म्हणजे जम्बो हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये पूर्ण रिपीटेड प्रश्न, जेवढे प्रश्न परीक्षेला आजपर्यंत झालेले आहेत ते सर्व प्रश्नाचा अभ्यास केला सांगितलेला आहे, म्हणजे सर्व प्रश्न सांगितलेले आहेत. ते पुस्तक जम्बोचं ते पुस्तक सर्वांनी पूर्णपणे जवळजवळ नाही म्हटलं तरी एक तीन वेळा तरी ते वाचून काढायचं आहे पूर्ण. या किती महिन्यात, चार महिन्यात तीन वेळा ते शंभर टक्के वाचून काढायचे. जास्त वेळा झाला तर खूपच चांगलं, परंतु जर नसल होत तर तीन वेळा ते वाचून काढायचं. अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर बोलतो. त्याच्यानंतरचा जो महत्वाचा मुद्दा आहे नंबर तीन, आणि हा खूप अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. नंबर तीनचा मुद्दा सांगतो तुम्हाला की सामान्य ज्ञान नोबल एक दोनशे एक्क्याण्णव पेपर सेट आता मार्केटला आलेला आहे. सामान्य ज्ञान नोबलचा दोनशे एक्क्याण्णवचा जो पेपर सेट आहे तो आता सध्या मार्केटला आलेला आहे. आणि हा पेपर सेट जो आलेला आहे मार्केटला, हा पेपर सेट अत्यंत चांगला आहे. बघा, समजून घ्या, आम्ही काही तुम्हाला सांगताना मी काही वाईट सांगणार नाही किंवा काही नाही, तुमचा पेपर बनाल याची गॅरंटी मी शंभर टक्के घेतो. या पद्धतीने तुम्ही चालले तर दोनशे एक्क्याण्णव पेपर सेट आहेत यामध्ये. किती? दोनशे एक्क्याण्णव प्रश्न म्हणजे दोनशे एक्क्याण्णव पेपर तुमच्याजवळ आहेत. आणि या दोनशे एक्क्याण्णव पेपरचा अभ्यास करताना हा जर तुम्ही हे दोन जर केले, बघा मी काय सांगतो, जम्बो आणि सामान्य ज्ञान नोबल हे दोन पुस्तकाचा तुम्ही वापर केला तर तुमचा पंच्याहत्तर ते ऐंशी मार्काचा पेपर इथंच बनलेला आहे. आणि तुम्हाला मी चार पुस्तकं वाचायला लावले, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य नोबल हे चार पुस्तकाचा अभ्यास करताना हे चार पुस्तक तुम्ही वाचले तर दहा मार्क तुमचे कव्हर होत आहे, म्हणजे तुमचा इथंच पेपर हा नव्वद प्लस चाललेला आहे. आता याच्यामध्ये नियोजन कसं करायचं, हे दोनशे एक्क्याण्णव पेपरचे तुम्हाला मारायचे, दोनशे एक्क्याण्णव पेपरचे तुम्हाला तयार कर मारायचे आहे. आणि तुमच्याजवळ दिवस आहे भावांनो फक्त एकशे वीस. किती दिवस आहेत? एकशे वीस दिवस आहेत. दोनशे पंच्याण्णव किती म्हणले आम्ही? दोनशे पंच्याण्णव सॉरी दोनशे एक्क्याण्णव पेपर सेट मारायचे आहे आणि दिवस आहे फक्त एकशे वीस, आणि एकशे वीस दिवसात मग मारायचे कसं? आणि ते मी एक वेळा नाही म्हणत आहो, हा दोनशे एक्क्याण्णव पेपर प्रत्येकाने प्रत्येक पेपर प्रत्येक पेपर जो आहे तो तीन वेळा मारायचा, तेही न पाहता न चुकता तीन वेळा सोडवून काढायचं, हे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे प्रत्येक पेपर हा तीन वेळा सोडवून काढायचा. सोडवून काढताना सोडवून काढणार कसा, कारण आपल्याजवळ वेळ कमी, आपण त्यातल्या त्यात म्हणजे प्रत्येक दिवसाला एक ऍव्हरेज जर पकडलं तर तुम्हाला जर दोनशे एक्क्याण्णव पेपर तीन वेळा सोडवून काढायचे आहे तर तुम्हाला प्रत्येक दिवसाला प्रत्येक दिवसाला तुम्हाला काय करावं लागणार आहे तर सहा पेपर पर डे मारायचा. मग तुमच्याकडे वेळ कुठं आहे?
पण वेळ काढावा लागेल बाबा. जो दोनशे एक्क्याण्णव मार्काचा पेपर आहे, सुरुवातीच्या पहिल्या महिन्याचे नियोजन सांगतो तुम्हाला. एक पहिल्या महिन्यामध्ये उद्यापासनं, आजचा दिवस तर गेला, उद्या दोन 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 हजार पंचवीस, दोन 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 हजार पंचवीस चे नियोजन सांगतो. दोन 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 हजार पंचवीस पासून करायचं काय आहे तर एकदम अत्यंत आणि महत्वाच्या मुद्द्यावर सांगतो बघा, लक्ष द्या. दोन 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 हजार पंचवीस उद्याची तारीख, उद्या कधीच येत नाही आयुष्यामध्ये, परंतु तुम्हाला आणून द्यायचं आहे. उद्या दोन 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 हजार पंचवीस म्हणून तारीख सांगतो. या तारखेचं नियोजन करताना लक्ष द्या, करायचं काय, पहिल्या दिवशी हे तुम्हाला दोनच पेपर मारायचे, दोन पेपर सोडवून काढायचे. सोडवून काढताना पेपरमध्ये खालते आन्सर दिलेले आहे, चुत्यासारखे पाहू नका, नाहीतर बस वरचा पेपर सोडवत आहे, खालते आन्सर पाहताय आणि तेव्हाच तू म्हणते बरोबर आहे चूक आहे, बरोबर आहे चूक आहे, त्याच्या मागे जाऊ नको. जे खालतं दिलेले आन्सर आहे म्हणजे काय होते, प्रश्न प्रश्न आहे त्याच्या खालते इथं खालच्या पेजवर असे चौकोनामध्ये आन्सर दिलेले आहे, त्याच्यावर एक टेप पट्टी लाव, कागदाचा चिटोरा लाव आणि त्या चिटोरा लावून त्याच्यावर चिपकवून ठेव आणि पेपर पूर्णपणे सोडव. आणि पेपर सोडवून झाल्यानंतर पेपर चेक कर. पेपर जेव्हा तू चेक करणार आहे तर चेक केल्यानंतर माहिती घे की पहिल्या पेपरला तुला मार्क किती भेटले. आजच्या पेपरला तुला जर मार्क भेटत असतील तर पुढच्या पेपरला तुला मार्क वाढायलाच पाहिजे. आज जर तू पेपर टाइम लाव, नव्वद मिनिटाच्या वर तर जाऊ नको, नव्वदच्या अंदरच पेपर सोडव. आज टाइम लाव, नव्वद मिनिटाचा पेपर आहे, नव्वद मिनिटाच्या अंदर संपायला पाहिजे. पहिल्या दोन तारखेचे पेपर नव्वद मिनिटात संपायला पाहिजे आणि त्याच्या पुढचे पेपर जाताना नव्वदचे जे नव्वद मिनिटं आहेत त्या नव्वद मिनिटाला कमी करत करत शेवटच्या दिवसपर्यंत साठ मिनिटापर्यंत तुम्हाला आणायचे, म्हणजे तीस मिनिटं पेपर सोडवताना कमी करायचे. म्हणजे तुमचा प्रत्येक पेपर हा तुमचा नाही म्हणलं तर तीस मिनिटात संपायला पाहिजे, लक्षात, साठ मिनिटात संपायला पाहिजे, तीस मिनिटं तुम्हाला कव्हर करायचे. मग करायचं काय तर बघा, दोन तारखेला दोन पेपर, तीन तारखेला तीन पेपर, चारला तीन, पाचला तीन, सहाला तीन, पुढे जसं तुमचा वेळ वाढला त्या वेळेमध्ये तुम्हाला पेपर कंटिन्यू सोडवायचा आहे. पेपर सोडवायचा कधी? कारण तुम्ही म्हणाल मग बाकी वेळ अभ्यास करू काय? भावा लायब्ररीत जातस, लायब्ररीत जाऊन ते रोलिंग करत असतात त्या मोबाईलला, रील्स पाहत बसतस, रील पाहत बसू नको, वेळ गेलेली नाही, वेळ अजूनही आहे, चार महिने आहे, एकशे वीस दिवस आहे. आणि तुला वाटत असेल एकशे वीस दिवस खूप जास्त आहे तर एवढं लक्षात ठेव, त्याच्यात त्या एकशे वीस दिवसातले पंधरा दिवस, एकशे वीस दिवसातले काय म्हणलं मी, पंधरा दिवस ते अंगपाय दुखण्यात आणि तापात चालले, पंधरा दिवस तुझ्या इकडे तिकडच्या फोनात आणि याच्यात चालले, म्हणजे ते एक महिना गेला, उरले तीनच महिने, तीन महिने अभ्यास करत असेल तर त्याच्यात नियोजन तुला करावं लागेल. आणि ज्याला वाटते का तीन चार महिने माझ्यासाठी खूप दिवस आहे, त्याने एक लक्षात ठेव भावा, तुला मागच्या वर्षीची भरती भेटली, त्याच्या पहिल्या वर्षीची भरती भेटली, त्याच्या पहिल्याही भेटल्या भरत्या, तू तेव्हा त्या दोन तीन वर्षात तीर नाही मारू शकलास, तर आता तू नव्वद एकशे वीस दिवसात तीर मारू शकशील नाही तर नियोजन केलंच नाही तर, म्हणजे तुला नियोजन करायची गरज आहे, नाही तर तू तीन वर्षात तीर मारू शकलास नाही.
तीन वर्ष आणि एकही तीर मारलाच नाही तर पुढच्या ह्या एकशे वीस दिवसात ह्या भरतीच तीर मारशील नाही. म्हणून तुला महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष ठेव की अभ्यास करताना करायचं काय आहे, तर अभ्यास करताना तुला स्वतःचं नियोजन करायचं आहे, स्वतःवर आत्मविश्वास आणून द्यायचा आहे. लोकांना विश्वास असो का नको असो, तुला स्वतःवर जर विश्वास असेल तर तू शंभर टक्के यश घेशील. म्हणून काय सांगितलं मी, हे दोनशे एक्क्याण्णव जे पेपर सेट आहे नोबलचे दोनशे एक्क्याण्णव पेपर, प्रत्येक पेपर तुला तीन दिवसात तीन पेपर म्हणजे तीन वेळा सोडवून काढायचा. तुला कसा काढायचा काय काढायचा तुझा प्रश्न आहे. तुझ्या वेळ कुठे ऍडजस्ट होते हे मला माहित नाही, कारण माझ्या वेळेच्या हिशोबाने मी चाललो तर तुझ्या गणित बिघडणार. म्हणून तुला एवढं सांगू शकतो मी, काय सांगू शकतो की दोनशे एक्क्याण्णव जे पेपर सेट आहे ते तुला तीन वेळा सोडवायचं आहे. जम्बो जे पुस्तक आहे, जे जम्बो जे पुस्तक आहे ते कमीत कमी एक तीन ते पाच वेळा, त्याच्याने तीन वेळा होतं, तीन वेळा ज्याच्याने पाच वेळा वाचत होतं, पाच वेळा वाचून काढायचं आहे पूर्णपणे. आता जम्बो वाचताना एक लक्षात ठेव, नाही तर शिव्या मलाच मारशील. आणि पेपर सोडवताना एक लक्षात ठेव, त्या काळातले जे काही जनरल नॉलेज जीके चे प्रश्न आहेत, जे तुमचे जीके चे प्रश्न आहेत, जर पुराणा पेपर असेल तर तेव्हाचे मुख्यमंत्री तेव्हाचे गृहमंत्री दिलेले असतील, नंतर माझ्या याच्यावर कमेंट मारशील, मला शिव्या मारशील. म्हणून वाचताना हे प्रश्न आले की तेव्हाचे मुख्यमंत्री कोण किंवा एखादे राजकीय नेता किंवा कोणता काही विचारलं कलेक्टर वगैरे किंवा काही, तर ते आता बदललेले असतील, तो प्रश्न चुकल. म्हणून करंट त्या प्रश्नाकडे थोडं फोकस करशील. आणि फोकस करताना हे लक्षात ठेव की ते आताचे प्रश्न आहेत, तेव्हा ऑप्शन मध्ये चुकीचे असेल म्हणून तो प्रश्न चुकीचा नाही, तो त्या काळातला प्रश्न आहे. जम्बोत बी सेम कंडिशन आहे, त्या काळातला प्रश्नाचा विचार करून ते चुकीचा आहे म्हणून बोलू नको, तो त्या काळातला प्रश्न होता, आताच्या प्रश्नात बदल झालेला असेल. म्हणून ह्या दोन्ही गोष्टीकडे तुम्हाला महत्वाच्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. आता थोडक्यात आणि एक शेवटच्या मुद्द्यावर बोलणार आहोत मी आणि थांबणार आहोत. महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष द्या की बोलताना काय बोलत आहोत मी. हे दोनशे एक्क्याण्णव तुम्हाला सोडवायच्या सोडवायचा कसा माया शेड्यूल मी तुला सांगतो. तुझ्या शेड्यूलला तुला तू थोडंफार बदल करायचा आहे, कारण तू काम करत असेल, अभ्यास करत असेल, तुझ्या ग्राउंडचा टाइम वेगळा असेल, तुझ्या क्लासचा टाइम वेगळा असेल, तुला त्याच्यामध्ये आणखी लायब्ररीचा अभ्यास करायचा आहे आणि बाकी इतर कामं आहेत. त्या शेड्यूलनुसार तुला स्वतःचा टाइम ठरवायचा आहे, माझ्या टाइमनुसार तू चालू शकणार नाही. मग तुला करायचं काय भावा लक्ष दे. एकदम सोपी फंडा सांगतो. एक झोपेतून उठल्यानंतर तुला काय करायचं, तू जाशील ग्राउंडला धावले, सकाळी उठणार तुला ग्राउंडला जाणार आहे, ग्राउंडवर नाही आलास तुझा क्लास असेल किंवा काही असेल, पण जर नसेल तर पहिल्या टप्प्यात तुला जो वेळ भेटत आहे, वेळ कोणता भेटत असेल, ग्राउंड आणि क्लास संपला तुला जर वेळ भेटत असेल तर त्या टप्प्यात पहिल्या टप्प्यात एक पेपर मार. म्हणजे माझ्या इकडला पोट्याचा शेड्यूल सांगतो. जर पोट्याला विचार करायचा आहे तर दहा वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत तुमच्याजवळ वेळ आहे, त्या कालावधीमध्ये पहिला एक पेपर मारायचा, एक पेपर. आता तू म्हणशील की एक पेपर मारीन दहा ते बाराच्या दरम्यान आणि मग मी माझ्या इतर कामं कधी करू, तर बाबा आंघोळीला तुझे तर पंधरा मिनिटं लावत तिथे दोन मिनिटात आंघोळ कर, काही फरक पडणार नाही, काय तुझ्या अंगावर मैला चढणार नाही, तू काही राग हे होणार नाही, काळा होशील नाही एक दोन चार महिन्यामध्ये. म्हणून पहिला महत्वाचा मुद्दा, ह्या कालावधीत तुला एक पेपर मारायचा आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, तुला दुपारी झोप येते, दुपारी जेव्हा लायब्ररीत बसलेला असतील किंवा कोटी बसलेला असेल ना तेव्हा तुला झोप येते. तर झोप येताना लक्षात ठेवायचं, जायचं चेहऱ्या पाणी मारायचं आणि जास्त झोप आली तर पांडीला जाते, एक चायचा कप चाय प्यायचं, झोप अर्धी पर्धी चाललीच जाते. आणि झोप गेली तर जाऊन काय तिकडनं आलास तर एक पेपर मार दुपारच्या टायमाला, दोन पेपर झाले. आणि तिसरा पेपर कधी मारायचा ते तुला सांगतो, मग बाकीचे नियोजन तुला ठरवायचं आहे. तिसरा पेपर जेव्हा रात्री झोपायला जातेस नऊच्या नंतर जनरली अभ्यासावर उठता तुम्ही, नऊ साडेनऊ नंतर आपला बाबू सोना आपल्याला मेसेज करते. त्या बाबू सोन्याचा टाइम सांगायचा, बाबू सोन्याला एक चार महिने तू विसर मले. त्या बाबूले म्हणायचं, सोन्याला म्हणायचं, बापू तू चार महिने विसर मले, चार महिने तुझ्या माझ्या काही संबंध नाही, आपण भेटू चार महिन्याला खाकी घालून. चार सहा महिन्याचा वेळ मागायचा त्याले आणि त्याला सांगायचं, पोरगा असो या पोरगी असो, त्याला एकाच मुद्द्यावर बोलायचं, काय चार महिन्याचा तुला मी काही वेळ मागत नाही, चार महिन्यात आपलं सर्व काही बस जेवण केला का खाल्ला का राहिला का, दोन मिनिटं बोलता नाही काय बोलतो तेच बोलतो तुला माहित आहे. म्हणून त्याला सांगायचं चार महिने विसरून जा आणि चार महिन्यात एकच काम करायचं. हा तो तो जो वेळ आहे त्या वेळामध्ये त्या बाबू सोन्याच्या वेळामध्ये तुला करायचं काय आहे, तर त्या बाबू सोन्याच्या वेळामध्ये एक पेपर सोडवायचा आहे. म्हणजे दिवसाचे ते तीन पेपर येतच झाले. मग तुझ्या मनात प्रश्न आला की मी सहा पेपर कधी सोडवू? आता तू पाय तुला वेळ केव्हा भेटते तर. मी ना तीन माझ्या पद्धतीने सांगितलो, आता तीन तुला आणखी शोधून काढायचे आहे. आता तुझ्या अगर मनात विचार आला तर तुझ्या टाइम वाचते. येतं समज तुला एक तास दीड तास लागत होता म्हणजे नव्वद मिनिटं लागत होती, इथं टाइम कमी कर, तुझा टाइम वाचला, इथला बी टाइम वाचला, इथला बी टाइम वाचला, बाकी वेळी तुला टाइम ऍडजस्टच करायचा आहे. त्याच्यासोबत तुला हे विसरू नको, नुसते पेपर्स मारत बसायचं नाही आहे. तर तुला मराठीचे पुस्तक वाचायचं आहे, तुला गणिताचे पुस्तक वाचायचं आहे, तुला बुद्धिमत्तेले वाचायचं आहे, तुला जीकेले वाचायचं आहे. आणि हे सर्व झाल्यावर जे काही सर्व महत्वाचे मुद्दे झाल्यानंतर एक आणखी महत्वाचा मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावर सांगतो तुला काय करायचं तर तू ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहेस, तू ज्या जिल्ह्यात फॉर्म भरणार आहेस त्या जिल्ह्याची संपूर्ण माहिती तुला वाचायची आहे. नाही तर चाललास मुंबईला फॉर्म भरायले, चाललास पुणेला फॉर्म भराले आणि गेला तिकडे पुणेला फॉर्म भराले आणि फॉर्म भरल्यानंतर त्या जिल्ह्याबद्दल माहिती नाही, त्या जिल्ह्यावर आला दोन मार्काचा तीन मार्काचा प्रश्न असतो. म्हणून त्या जिल्ह्याचा पूर्ण अभ्यास तुला करायचा आहे. हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात ठेव. त्यानंतर तुझ्या चालू घडामोडी, चालू घडामोडी ह्या सुद्धा तुला बघायच्या. आजच आपला बजेट पेश झालेला आहे, तुम्हाला त्या बजेटवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. अर्थमंत्री यांनी बजेट पेश केलेला आहे. आता या वर्षी तरी अपेक्षा करतो की प्रश्न अर्थमंत्र्यांच्या साडीवर येणार नाही किंवा कोणत्या गोष्टी येणार नाही, प्रश्न चांगले येतील. परंतु जेव्हा प्रश्न येत आहेत बजेटवर किंवा कशावर, तर ते प्रश्न तुम्हाला समजून घ्यायचे आहे आणि त्याचा सुद्धा अभ्यास करायचा, चालू घडामोडीचा पूर्ण अभ्यास करायचा आहे. आणि तात्कालीन आताचे जे कोणी अधिकारी, तुमचे जिल्हा कलेक्टर असतील, तुमचे police अधीक्षक असतील, तुमचे police कमिशनर असतील, तुमचे जे काही तिथे तालुका लेवलचे जिल्हा लेवलचे जे काही अधिकारी आहेत ते, तुमचे जेवढे काही मंत्री आहेत, जे काही सर्व अधिकारी आहेत ते सर्व यांच्या गोष्टीचा विचार करून या सर्वांच्या प्रत्येकाच्या तुमच्याला पद आणि त्यांचे नाव हे पाठांतर करून ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये मार्क सोडवताना म्हणजे पेपर चुकणार नाही. आणि या सर्व गोष्टीला तुम्हाला परिपूर्ण वेळ द्यायचा. एक जिल्हा आणि चालू घडामोडी याच्यावर तुमचे पाच मार्क असतात.
तुमचा सामान्य ज्ञान म्हणजे जे नोबलचे दोनशे एक्क्याण्णव पेपर सेट आहेत ते आणि तुमचा जम्बो, याला जर तुम्ही शंभर टक्के केले, बघा सांगतो, याला जर शंभर टक्के केले तर मी लिहून देतो भावांनो पंच्याहत्तर ते ऐंशी कोऱ्या कागदावर लिहून देतो. पंच्याहत्तर ते ऐंशी मार्काचा पेपर इथे, पंच्याहत्तर ते ऐंशी मार्काचा पेपर इथे आणि उरलेले तुमचे पाच मार्क इथे, म्हणजे झाले पंच्याऐंशी मार्क. आणि उरलेले तुमचे दहा मार्क तुम्हाला कुठून कव्हर करायचे ते मी सांगितलं. तुम्हाला मराठीचं पुस्तक वाचायचं आहे, तुम्हाला गणिताचं पुस्तक वाचायचं आहे, तुम्हाला टाट्याचा थोकडा वाचायचा, तात्याचा थोकडा वाचा, आणि तुम्हाला जर सामान्य नोबल वाचायचं ते वाचा. तुम्हाला त्या पद्धतीने दोन्ही पैकी जे एक वाचायचं ते वाचू शकता. म्हणजे तुम्हाला हे चार पुस्तकं कंपल्सरी वाचायचं आहे आणि जम्बो आणि हा पेपर सेट. आणि शेवटच्या मुद्द्यावर बोलतो, जे पोरं आता ऐंशी प्लस पेपर मारत आहेत किंवा नव्वद प्लस पेपर मारत आहेत त्यांनी सध्या गर्वाच्या घरात जाऊ नका भावांनो. त्यांच्यासाठी महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा बोलतो, जे पोरं ऐंशी प्लस पेपर मारत आहेत, नव्वद प्लस पेपर मारत आहेत, त्यांनी एक लक्षात ठेव की तू असा पेपर मारताना किती नव्वदचा मारलास, पण प्रॅक्टिकली एखाद्या ठिकाणी जिथं तुझ्या जवळपास, तुझ्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी या कुठेही जवळपास, तुझ्या घराच्या आसपास कुठेही जर जिथं क्लासेस चालू आहे आणि जिथं पेपर होत आहे त्या प्रत्येक पेपरले जा. तुला वाटते काय जायचा टाइमपास होते, तुला टाइमपास होत नाही. तुझी लायकी ते तर तुला समजते की तू त्या तेवढ्या पब्लिक मध्ये तू किती मार्काचा पेपर मारत आहेस आणि आपल्यापेक्षा किती तुर्रम खान तिथं पेपरले बसलेले आहे, हे सर्व तुला त्याच्यामध्ये समजते. म्हणून पेपर दे, महत्वाचा मुद्दा, कुठेही दे, तुझ्या जवळच्या जिथे जर भेटत असेल तिथे जाऊन पेपर दे आणि पेपर दिल्यानंतर तुला कंटिन्यू मध्ये समजते की तुला आणि प्रत्येक याला पेपर दे, जेणेकरून तुला माहिती पडेल. जर आतापासून सुरुवात करशील तू तर भरतीपर्यंत जवळजवळ तुझे दोनशे पेपर तरी होतील, नाही दोनशे होतील, एकशे वीस दिवस आहे, एकशे वीस दिवसामध्ये जर ऐंशी जरी पेपर तुला दिला, एकशे वीस दिवसात ऐंशी पेपर जरी तुला दिला तर ते ऐंशी पेपर तू देऊ शकशील आणि ऐंशी पेपर मध्ये तुझा स्कोर काय आहे आणि तुला किती मेहनत करायची आहे त्याच्यावर समजते. नाही तू किती भ्रमात गेलास, ऐंशी इथं मारतास आणि परीक्षेला तिथे गेल्यावर काय होते तर पंच्याहत्तर मारून येतस आणि मग काय म्हणते तर प्रेशर हँडल झाला नाही, तसं करू नको. म्हणून सांगतो की तुला करायचं काय तर याच पद्धतीने स्वतःचं नियोजन कर आणि व्यवस्थितपणे कर आणि प्रत्येक अकॅडमीच्या याच्याने जिथे जिथे पेपर चालू आहे तिथं जा आणि पेपर जाऊन सोडवा. आतापासूनच सोडवा, वेळ भरतीच्या वेळेचा विचार करू नका. आता तुम्हाला कुठं कमी पडता, कोणता विषय वाचायचा हे आता समजणार आहे. म्हणून प्रत्येकांना सूचना आहे की प्रत्येक दिवसाला एक पेपर द्या, कोणत्या तरी अकॅडमीत जाऊन द्या. नसल तुम्हाला अकॅडमीत जायचं तर एक पंधरा वीस लोकांचा तुमचा ग्रुप करा आणि त्या ग्रुपमध्ये पेपर घ्या. जर तुमच्या वीस लोकांचा ग्रुप असेल तर ग्रुपमध्ये पेपर घ्या आणि तिथे सुद्धा इमानदारीने पेपर सोडवा.
म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की तुमच्या शंभर टक्के त्याच्यात यश येते किंवा नाही येत. आणि एवढं सर्व केल्यावर जर तुमच्या नव्वद प्लस मार्क पेपर नाही बनला तर मी लिहून देतो की तुम्ही तिथं काहीच केलेलं नाही. पण तुमच्या एवढ्या याच्यामध्ये जेवढं मी सांगितलं तेवढं जरी केलं तर नव्वद प्लस पेपर बनतो, ते एकशे वीस दिवसातच बनतो. तुम्ही फक्त प्रयत्न करा, शंभर टक्के यश भेटेल म्हणजे भेटेल. आणि जर नाही भेटलं तर समजायचं की तुम्ही मेहनत केलीच नाही, कारण यश भेटेल म्हणजे भेटेल हे लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्हाला खरंच यश मिळवायचं आहे तर भावांना एकदा विचार करा आणि तुम्ही शंभर टक्के ह्या मी ज्या सांगितल्या पद्धतीने अभ्यास करा. जर तुम्ही या पद्धतीने केले तर नव्वद प्लस मार्काचा पेपर जाईल आणि ह्या वर्षी तुम्ही खाकी परिधान केल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल, आवडणार तर नाहीच कारण आपली भाषाच तशी आहे. व्हिडिओ तरी सांगतो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.